तळमावले येथे टेम्पोची झाडाला धडक, अपघातात चालक ठार. सायगडे तालुका पाटण येथूनच जवळच असलेल्या यादवमाळा या ठिकाणी काल एकतीस डिसेंबर रोजी रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास मालवाहतूक करणारा टेम्पो झाडाला धडकल्याने अपघात झाला असून या अपघात चालकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली सविस्तर माहिती अशी की, कराड ढेबेवाडी मार्गावर तळमावले यादवमाळानजीक हा अपघात झाला. या अपघातात टेम्पो चालक उमेश लक्ष्मण शिंदे, वय चव्वेचाळीस वर्ष, राहणार शिवेवाडी, कुंभारगाव, तालुका पाटण असे ठार झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. टेम्पो चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचे सांगितले जात आहे. या अपघातात टेम्पो इतक्या जोरात झाडाला धडकला की अपघातानंतर टेम्पो पलटी झाला. दरम्यान अपघातानंतर चालक जखमी अवस्थेत रुग्णालयात घेऊन जात असताना त्यांचा मृत्यू झाला असल्याचे पोलिसांनी सांगितले. आज सकाळी उत्तरीय तपासणीनंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. आज दुपारी तीन वाजता त्यांच्यावर अंतिम संस्कार करण्यात आले. या घटनेचा अधिक तपास ढेबेवाडी पोलीस करत आहेत.